पायी पायी पाढे उपक्रम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी प्रयोग अतिदुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील शिक्षकांनी नवनवीन प्रयोग हाती घेतले आहेत धडगाव तालुक्यातील काल्लेखेत पाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत राबविण्यात येत असलेला पायीपाई पाढे हा उपक्रम विशेष ठरत आहे या शाळेतील जवळपास दोनशे साठ विद्यार्थी दररोज तीन ते चार किलोमीटर नागमोडी पायी प्रवास करतात प्रवासाचा वेळ वाया न जाऊ देता तो उपयुक्त बनवण्यासाठी शिक्षकांनी हा अभिनव प्रयोग सुरू केला आहे विद्यार्थ्यांना शाळेत येताना मार्गावरच गटागटाने पाढे म्हणणे गाणी गायन प्रश्नोत्तरे अशा विविध पद्धतींनी गणिती सराव करण्यास प्रवृत्त केले जाते प्रत्येक गटात एक पाढा नेता असून तो गटाला तालासुरात पाडे म्हणायला लावतो यामुळे विद्यार्थ्यांची आकडेमोड कौशल्य वाढत असून गणितातील गती व अचूकता सुधारली आहे सहशिक्षणाची काळजी घेणे तसेच विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत करणे या अनेक अंगांनी या उपक्रमाचे परिणाम दिसून येत आहेत पायी पायी पाढे हा साधा पण प्रभावी प्रयोग शिक्षण आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालतो दुर्गम भागातील इतर शाळांसाठी ही उपक्रम प्रेरणादायी ठरत असून आदिवासी भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तो दिशा दाखवणारा ठरतो आहे नमस्कार माझे नाव देवेगेंद्र रुपेश कुमार नागलगारे आहे मी आता चौथी शिकत आहे आम्ही येता जा घरून येता जाता पाडे म्हणत असतो मी एका गटाची प्रमुख आहे मी गटामध्ये पाडे घेत असते ते आम्ही आम्हाला तीस पर्यंत आहेत आम्ही उलटे सुलटे नमस्कार माझे नाव रुपेश कुमार दिगंबर नागलगावे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तालुक्यात पाडा जो आमचा नवीन नेतृत्व उपक्रम आहे चालता चालता पाडे हा उपक्रमच्या डोक्यामध्ये असा आला की काही मुलं पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आमच्याकडे चालत येत होते मग त्या मुलांना पावसाळ्यामध्ये जंगल आणि झाड्यामुळं यायला भीती वाटायची लहान मुलं होते मग ज्या पाड्यावरून ते मुलं यायचे त्यातल्या मोठ्या मुलांना आम्ही पाडे पाठांतरासाठी प्रोत्साहित केलं आणि त्यांच्या मार्फत त्या मुलांना पण आम्ही पाडे म्हणण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि ते जाता येता पाडे म्हणल्यामुळे जे हिंसर प्राणी होते त्यांची भीती त्यांच्या मनातून गेली आणि त्यांच्या आवाजामुळे कोणताही हिंसर प्राणी जवळ येत नव्हता आणि अशा प्रकारे येता जाता कमी वेळेमध्ये त्यांना चांगले पाडे पाठ झाले आणि मुलं पाडेच नाहीत तर कविता असतील गाणी असतील आपल्या शाळेतल्या बडबडकी असतील तेही ते मुलं म्हणू लागले आणि पाडे हे आमचे मुलं उलटेही म्हणू लागले शेदीही म्हणू लागले आडवे म्हणू लागले आणि त्याच्यामुळे आमच्या अभ्यासातला पण गणिताचा जो वेळ आहे हसत खेळत गणित ही क्रिया पण आमची चांगल्या प्रकारे होऊ लागली आणि त्याचं आम्हाला चांगल्या प्रकारे रूपांतर अभ्यासामध्ये करता येऊ लागले नमस्कार मी लक्ष्मीपुत्र उपतीन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाडा या शाळेमध्ये एकूण सध्याच्या घडीला दोनशे त्रिसष्ट शिक्षण घेत आहे तर आजच्या आम्ही मागच्या काही दिवसापासून पाडे पायी पायी पाडे हा उपक्रम घेतला या उपक्रमामुळे हो लांबच्या पाड्यातून मुलं आपल्या शाळेमध्ये येत असताना रस्त्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या तर त्याच्यावरती उपाय म्हणून आम्ही पाडे पाठांतराची ही पायी पायी पाडे हा उपक्रम घेतला याच्यामुळे बा बारा तेरा पाड्यावरून लांबचे येणारे पाच सहा किलोमी तीन चार किलोमीटर पासून येणारी मुलं एकत्रित येत असताना रस्त्यामध्ये प्राणी सरपटणारे प्राणी यापासून त्यांचा जो रक्षण होत होता आणि आवाजामुळे त्यांना आवाजामुळे ते निघून जायचे तसेच घरात अभ्यासाची परिस्थिती नसल्यामुळे मुलांना अभ्यासाची सवय शाळेतून घरी जाताना व येताना होईल या उद्देशाने हा उपक्रम घेतला होता याच्यामध्ये पाठांतर नेता म्हणून एक कॅप्टन नेमला होता तो कॅप्टन मुलांना पुढे पाडे म्हणायचा त्याच्या मागे त्यांचा गट हा पाठांतर म्हणायचे यामुळे मुलांमध्ये चालता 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 बोलता एक शाळा तयार झाली आणि घरापर्यंत शाळा आणि समाजापर्यंत शाळा पोहोचण्यासाठी सहज मदत झाली ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नंदुरबार